नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कलर्स मराठी वाहिनीवर एक नवी मालिका येते Abir Gulal आणि माझ्यासोबत आहे अगस्त्य, म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका akshay Kelkar. अक्षय, खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
अरे खूप कमाल आहे मी.
येस, कमालच ऐकायचं होतं आम्हाला. पुन्हा कलर्स मराठीवर तू आलायस, तुला फोन आला असेल की अक्षय आपण अशी अशी मालिका करतोय, काय तो पहिला थॉट येतो ना मनात?
अ, मला खूप भारी वाटलं की माझी मराठीतली पहिली मालिका ही कलर्स मराठीवर येते आणि चॅनल टीमचा पूर्ण विश्वास होता माझ्यावर की हे कमाल करेल आणि माझाही त्यांच्यावर खूप जास्त विश्वास आहे, कारण आत्तापर्यंत दिलेल्या गोष्टी माझ्यासाठी the best होत्या आणि ही सुद्धा the best असणार आहे हे मला माहिती होतं. त्यामुळे त्यांचा जसा फोन आला, जसं सुगंधा मॅम केदार सरांचा फोन आला, तसं मी कुठलाही प्रश्न न, न विचारता हां आपण करूया ना, मजा येईल, मी वाट बघतोय, त्यामुळे मी लगेच तयार झालो आणि मला मजा येते आता काम करताना.
कॅरेक्टरचं तुला ब्रीफ दिलं असेल, काय वाटलं ते कॅरेक्टर वाचून तुला?
मला खूप अ, माझ्यापेक्षा अगदीच वेगळं कॅरेक्टर आहे. अ, अतिशय ब- खूप गोड, समंजस, अ, आमच्यात बऱ्याच सिमिलरिटीजसुद्धा आहेत. अ, प्रत्येकाला वाटेल की ह्याच्यावर प्रेम करावं असं हे कॅरेक्टर आहे. त्यामुळे हे करताना मला माझ्यापेक्षा ते जरा वेगळं आहे याचा आनंद आहे की त्यामुळे ॲक्टर म्हणून स्वतःचं कस लागेल आणि प्रयत्न करेन मी की ते किती बेटर करता येईल.
आणि प्रोमोमध्ये आम्ही पाहिलं की एक तुझ्या चेहऱ्यावर तुझे हावभाव the less ना, आपण फॅन म्हणजे असं वाटलं की हा तू फॅन आहेस त्या आरजेचा आहेस का खऱ्या आयुष्यात असं कोणाचा फॅन की तसे एक्सप्रेशन येतील तुझ्या चेहऱ्यावर अशा, म्हणजे नुसतं आरजेच नाही, ओव्हरऑल सांग.
हां, ऑफकोर्स ऑफकोर्स आपण आयुष्यात कोणाचे ना कोणाचे फॅन असतोच. मी बऱ्याच लोकांचे फॅन आहे, जसे पेंटिंगमधले बरेच आ आर्टिस्ट आहेत त्यांचा मी खूप मोठा फॅन आहे. अ, जसे वासुदेव कामत सर, किंवा आत्ताच मी गेलो होतो गोळे सरांचं, अ, मी काम बघितलं होतं पेपर वर्क, सो मी त्यांचा खूप मोठा फॅन झालो. सो असं गेल्यानंतर माझं असं होतं की सर खूप कमाल काम, म्हणजे सेल्फी काढू शकतो का, अशा अशा मुमेंट्स आल्यात माझ्यावर.
पण त्या आरजेचे म्हणजे ती तिकडे बोलते आणि इथे तू बोलतोयस तिचेच डायलॉग, असं कधी कोणाचं बोललायस मिमिक्री टाईप वगैरे?
नाही नाही नाही, असं काही नाही बोललो मी, पण असं ऐकायला फार आवडेल.
अच्छा, पण गायत्री आहे आणि पायल आहे, म्हणजे एक प्रश्न असा आहे की दोन हिरोईनी तुला इथे भेटल्यात, कसं वाटतंय तुला?
अरे काय नाही, छान आहे, एकीबरोबर मैत्री आहे, एकीबरोबर कदाचित प्रेम असेल, तर आता कोणाबरोबर मैत्री होते किंवा कोणाबरोबर प्रेम होतंय किंवा काय होतंय हे बघायला मला मजा येणार आहे स्वतःला आणि करायला सुद्धा मजा येणार आहे. अजून काय हवं ना आयुष्यात. <laughs>
पण आत्ताच ना मी पायलशी गप्पा मारल्या, ती असं बोलली की गायत्री आणि अक्षय Bigg Boss फक्त असा शब्द जरी ऐकला ना दोघं सुरू होतात, म्हणजे किस्से सांगायला वगैरे, टास्कबद्दल बोलायला. किती आठवणी इथे जाग्या होत आहेत बिग बॉसच्या, म्हणजे एक बिग बॉसची स्पर्धक आहे को ॲक्टर म्हणून.
अरे खूप आठवणी, म्हणजे आम्ही कसं आहे मुळात Bigg Bossमध्ये जे राहतात ना ते जे फील करतात ते इतर कोणीच फील करू शकत नाही. त्यामुळे गायत्री आणि माझं असं कमाल डिस्कशन होतं की अमुक अमुक कंटेस्टंट, अमुक अमुक या गोष्टी किंवा अमुक अमुक गॉसिपिंग किंवा तुला काय वाटतं, आणि आमची मतं अशी भांडणाच्या स्वरूपात जात नाहीत, भले आम्ही Bigg Boss केलं असलं तरी. त्यामुळे आमची चर्चा छान होते. पायल कदाचित बोर होत असावी, पण ती विचारत असते की दाखव दाखव मग तो व्हिडिओ, बघू बघू मग काय झालं होतं, असे स्वतः पण इंटरेस्ट घेते. बहुतेक सीझन सहा सात आठमध्ये दिसेल वाटतं ती.
हो, हेच मी तिला विचारलं. मी टीप घेत घेते ती अक्षय गायत्रीकडून.
हां. आणि आता मगाशी पण मला म्हणाली, कोणीतरी म्हणाले की तिला कंटाळा येतो आमच्या Bigg Bossच्या गॉसिपिंगचा. तुला पण म्हणाली का? आपण जाऊन तिला विचारूया किती कंटाळा येतो, ते चेहऱ्यावर दिसत नाही कंटाळा मग.
आणि तेच मी तिला म्हटलं की अक्षय आणि गायत्रीकडून टीप घेऊन जायला आवडेल का, तेव्हा ती म्हणाली, नाहीतर मा
नाही तर आता वाट लावली असते. नाही.
पण Bigg Bossची घोषणा झाली आहे, म्हणजे एकीकडे गेल्या सीझनच्या विनरची मालिका आली आहे आणि एकीकडे नव्या सीझनची इतकी लोक प्रेक्षक वाट पाहत होते आणि घोषणा झाली आहे. महेश सर नाही आहे, रितेश देशमुख आहे. काय सांगशील, तुझी काय रिॲक्शन होती?
ऑफकोर्स सरप्राईज आहे, कारण सीझन चारपर्यंत महेश सरांनी केले आणि ते खूप उत्तम केलेत. मला खूप भारी वाटते की माझ्या सीझनचे सर होते आणि आता रितेश सर येत आहेत, त्यासाठी सुद्धा मी खूप जास्त एक्सायटेड आहे की हे कसं होणार आहे, काय होणार आहे. पण ऑफकोर्स Bigg Bossची टीम खूप हुशार आहे, यावर माझा प्रचंड अतिप्रचंड विश्वास आहे. आणि ते हे हे सुद्धा कुठल्या तरी गोष्टीने किंवा कुठल्या तरी प्लॅनिंगले आणलं असेल आणि याच्यात बदल होईल याची मला खात्री आहे.
पुन्हा घरात जायला मिळणार आहे, म्हणजे मालिकेतला एक नायक म्हणून सुद्धा आणि गेल्या सीझनचा विनर म्हणून सुद्धा ना.
बोललेस ना त्यांच्याशी?
मी बोलले नाही, पण आम्ही जितकं सीझन फॉलो करतो, जातात मालिकेतले
मला पाठवलं तर लगेच आवडेल मला, म्हणजे दोन्ही वेळी पाठवते, एकदा नायक म्हणून पण पाठवते आणि एकदा कंटेस्टंट विनर म्हणून पण पाठवते, वाईल्ड कार्ड म्हणून पण पाठवते, काही हरकत नाही.
विनर. हो,
मला त्या घरात परत पाठवते, मला काही हरकत नाही.
मालिकेचं काय होणार जर तू वाईल्ड कार्ड म्हणून तिथे घरी गेलास?
नाही ना, आपण इथे एक्स्ट्रा शिफ्ट लावू ना, रात्रीच्या शूटिंग करू.
पण अक्षय, पुन्हा पुन्हा भेट होत राहतील, आम्ही सेटवर येत राहू मालिकेविषयी गप्पा मारायला.
डन.
आत्ताच जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
आता हेच सांगेन की सत्तावीस मे पासनं रात्री साडेआठ वाजता Abir Gulal आमची नवीन मालिका येते कलर्स मराठीवर. सो प्लीज बघा, कमाल प्रेम द्या, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही फक्त तुमचेच आहोत.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you, thank you so much, thank you so much.